हाय, नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मुलांना सुट्टी आहे, म्हणजे तनूला सुट्टी आहे दुपारून ना. तर मला म्हटली मम्मी काहीतरी चटपटीत खायला बनव. तर आता सध्याला ते झोपलेले आहेत, आवाज नाही आहे, शांत वातावरण आहे, तर मी बनवणार आहे. तर हे बघा, बघू शकता इकडे मी बटाटे उकडायला घातलेले आहेत. तर मी एकदम चटपटीत आणि नवीन पद्धतीचा नाश्त्याचा प्रकार मी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर मी रवा आणि आलूपासून हा नाश्ता बनवणार आहे. तर इथे रवा आहे, तर मी आता हे वाटीमध्ये काढून घेते. माप तुम्हाला पण सांगते मी किती घेतले म्हणून. तर मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर याला आपल्याला आता भाजून घ्यायचं. तर चला मग.
तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आणि इथे मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकते. त्यानंतर रवा टाकून घ्यायचा.
व्यवस्थित रवा हलवून घ्यायचा आणि अगदी मिनिटभर याला परतून घ्यायचं व्यवस्थित भाजून. जास्त वेळ भाजायचं नाही, हलकंसं भाजायचं. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अंदाजेच पाणी टाकलेलं आहे, कारण रवा जास्त पाणी पितो त्यामुळे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर गॅसची फ्लेम फुल केलेली आहे मी, जेणेकरून पटकन पाणी आटलं जाईल. तर बघू शकता इथे पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि घट्ट असा रवा झालेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. तर मी याला व्यवस्थित असं पसरवून घेते. तर रवा थंड झालेला आहे, एका ताटामध्ये मी काढून घेते. तर आता ताटामध्ये मी रवा काढून घेतलेला आहे. तर इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे सालं काढून घ्यायची आहे. गरम गरमच आहेत बटाटे, जास्त पण बटाट्याचा वापर नाही करायचा. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर इथे मी छोटी खिसणी घेतलेली आहे आणि त्याने खिसून घ्यायचं, म्हणजे पटकन बारीक होतात. दोन्ही बटाटे इथे मी खिसून घेते. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता तुम्ही मसाले टाकू शकता, पण लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे मी तिखट जास्त वापर नाही करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता, तिखट टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. छान असा गोळा मळून झालेला आहे. तर इथे मी एका छोट्या पाटावरती ह्याला व्यवस्थित मळून घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही जसं म्हणेन तसा आकार देऊ शकता. तर इथे मी थोडंसं वेगळ्या पद्धतीचा आकार दिलेला आहे, थोडासा असा लंबुळका आकार म्हणू शकता त्याला. हे बघा, अशा प्रकारे. तर मी आता हे सगळं बनवून घेते. इथे मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, कारण मी सध्याचे सगळेच तळत नाही आहे, त्यामुळे मी अर्धे बनवते आणि अर्धं पीठ ठेवून देते. तुम्ही ते पीठ फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पण बनवू शकता, फ्रीजमध्ये आरामात टिकतं. तर बघू शकताय तेल पण छान गरम झालेलं आहे. एक एक करून तेलामध्ये सोडून द्यायचे आणि गॅसची फ्लेम कमी करायची, जेणेकरून जळणार नाही आणि व्यवस्थित तळून घ्यायचे. आणि पटकन असं झाऱ्याचा वापर करायचा नाही, थोड्या वेळ चांगले तळले गेले ना त्यानंतरच बघू शकताय झाऱ्याचा वापर करायचा. लगेच जर झाऱ्या लावला की ते चिटकलं जातं, त्यामुळे हे बघा बघू शकताय थोडेसे तळायला सुरुवात झालेली आहे. तर चांगले क्रिस्पी होईपर्यंत, छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघा मस्त कलर आलेला आहे आणि काय सुंदर दिसत आहेत बघा. आता हे मी काढून घेते ताटामध्ये आणि दुसरी लेअर पण मी अशीच टाकणार आहे. तर दुसऱ्या वेळेस पण मी असेच टाकून घेतलेले आहेत आणि छान त्याच पद्धतीने टाकून कमी गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि लहान मुलांना ना असं खायला चटपटीत आवडतं बरं का. आणि लहान मुलांसाठी थोडं तिखट मसाला वगैरे कमीच लागतो, त्यामुळे मी कमीचच टाकलाय. तर बघू शकता हे पण छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता ताटामध्ये काढून घेते. तर बघू शकता झटपट असे रव्यापासून नाश्ता बनवलेला आहे, तो रेडी झालेला आहे. तुम्ही याला केचपसोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता आणि नुसते खाल्ले तरी क्रिस्पी कुरकुरीत छान लागतात. तर आहे ना एकदम झटपट होणारा आणि नवीन पद्धतीचा नाश्ता, तर अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये बनवून झालेला आहे. तर बघू शकता मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, खूप बाहेरून असा क्रिस्पी आणि आतमधून मऊ आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.